आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. असे चवळीचे शेंगा छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि त्याला पाच मिनिटासाठी असं तेल टाकून तव्यावर पाच ते दहा मिनिटासाठी थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. कोणी कोणी या शेंगा उकडून पण घेतं, ती पण छान भाजी होती आणि या पद्धतीने पण भाजी छान होती. तुम्ही जर ट्राय केला नसाल या पद्धतीने भाजी तर नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपल्या शेंगा तयार झालेले आहे. यानंतरची पुढची स्टेप आपण करणार आहोत, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. अशा पद्धतीने मी तेल थोडंसं कमीच टाकलेलं आहे, कारण आपल्या शेंगा कमी असल्यामुळे मी तेलाचं प्रमाण पण कमी टाकलेलं आहे. त्यानंतर टाकणार आहे थोडीशी जिरे आणि मोहरी. अशा प्रकारे जिरे आणि मोहरी पूर्ण अशी तडतडली आहे आपली. त्यानंतर मी टाकणार आहे लसूण थोडासा. अशा पद्धतीने त्याला दोन मिनिटासाठी हलवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला लसूण तयार झालेला आहे कडून. त्याच्यावरती टाकणार आहे मिरचू. आपण ज्या पद्धतीने मिरचू खाता कमी जास्त त्याप्रमाणे टाकायचं आहे. मिरची मिरच्याला परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या ज्या शेंगा आहे त्यावरतून आपण टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने माझ्या शेंगा कमीच आहेत त्यामुळे मी थोडंसंच मिरचू तेलाचं प्रमाण पण कमीच घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही कशा पद्धतीने शेंगाची भाजी करता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझी कशी वाटली ते पण मला सांगा. वरतून मी टाकणार आहे थोडंसं नमक, जास्त काही नाही, थोडंसंच नमक टाकणार आहे आणि याला पण हलवून घेणार आहे. थोडंसं टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेल्या अशा पद्धतीने टाकणार आहे. थोडंसं टाक टाकायचं आहे आणि याला पण हलवून घेणार आहे. याच्यानंतर शेंगाच्या भाजीला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही यामध्ये. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर याला हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅस कमीच केलेला आहे थोडासा. आता आपण या शेंगा शिजण्यासाठी पाच मिनिटासाठी नाहीतर दहा मिनिटासाठी हे झाकण झाकण ठेवणार आहोत. अशा पद्धतीने मी झाकून ठेवलेला आहे, वाफ कुठून पण जाऊ द्यायची नाही. तर मग पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण उघडून बघणार आहोत आपली भाजी कशा प्रकारे तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपली मस्त अशी भाजी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू